तर नमस्कार मित्रांनो, आज एक मैदान चालू आहे अमोलदादा केसरी म्हणून, एक आदत एक बैल व कारण की मित्रांनो मैदानसुद्धा अतिशय चांगल्यारीत्या पार पडत आहे आणि आपल्याला त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल डायर बुतकर, अजय शेटजाधव कलडन बुध यांच्या नावाने मित्रांनो गट क्रमांक 13मध्ये सुद्धा चिठ्ठी होती आणि आपल्याला आत्ता पळताना दिसला. त्याचा पायरासुद्धा होता मित्रांनो येडा नंद्या. कारण की आपलं आत्ता झालेलं मागचं मैदान मुळीकवाडी या ठिकाणी खंडोबा केसरी म्हणून मित्रांनो मैदान पार पडलं होतं. त्या मैदानामध्ये विठ्ठल नानांच्या दावणीमधला चिक्या जो खोंड आहे दुसरा, तो दुसरा खोंड आणि सचिन पळून मित्रांनो त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी झालते व 2 इलेक्ट्रिक स्कूटरचे मानकरी झालते. त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल डायर बुतकर यांचा तेजाच्या सीमेला गाडी सुटली नव्हती मित्रांनो. तिथं काय घडलं असतं ते सांगू शकत नाही, पण त्या मैदानानंतर आपल्याला विठ्ठल नानांचा तेजा एकाच फेरा पळाला होता. तर मग मित्रांनो आज आपल्याला पळताना दिसला गट क्रमांक 19मध्ये, कारण की आज त्याचा पायरासुद्धा मित्रांनो अतिशय सुंदर असा होता. कारण की काय बरेच दिवस झाले आपल्याला आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना मैदानात पळताना दिसत नव्हते नंदी, पण काय आज योग आला आपल्याला या अमोलदादा केसरी मैदानामध्ये विठ्ठल नानांचा तेजा गट क्रमांक 19मध्ये पळताना दिसला. आणि मित्रांनो पायरासुद्धा येडा नंद्या होता त्याचा, अतिशय सुंदर अशी गाडी पळाली मित्रांनो. आणि आज टॉप लेवलचे स्पीड लावून गाडी गटपास झालेली आहे. आणि आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल डायर बुतकर स्वतः गाडीवर राहते मित्रांनो, त्यांना सेमीसाठी शुभेच्छा. आणि आज विठ्ठल नानांचा तेजा फायनलसाठी प्राप्त व्हा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि असेच बैलगाडा शर्यत क्षेत्रामधल्या नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.